ॲसिडिटी, अपचन, छातीशी व पोटाशी जळजळणे, घशाला आंबट पाणी येणे, डोके दुखणे, पोट फुगणे, पोटात दुखणे, वारंवार तोंड येणे, दिवसातून तीन चार वेळा जाऊन देखील पोट साफ न होणे, गॅसेस, करपट ढेकर येणे, I B S, colitis, मूळव्याध, भगंदर, पित्ताशयातील खडा व मूतखडा यासाठी खात्रीशीर विजयी भव आयुर्वेदची शास्त्रशुद्ध उपचार पद्धती. आजच संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
त्यांच्या मोर मोर काय करायचं आहे तुला करायची?
अरे काय हो काय, मला तर वाटतं एजंटच आहे त्याचा. कुणा बरोबर बोलला ना, ह्याच्या बरोबर बोलतोय तो नुसता.
तुझ्या बरोबर तो काय गोड बोलत होता?
दादा दादा
तुला माहिती ना त्याच्या किती नाच काय ती?
अरे
मागच्या बारेला दारू विकत होता आणि त्याच्या नादी लागलाय का तू?
अरे ह्याला दहा पाचच मिळत असतील म्हणून तर बोलत होता ना तो.
गोड बोलू नाही तर काय करू बाबा. ते सतीश काय सांगत होता बघितलं ना, गुप्ते म्हणला त्याच्यापाशी.
आणि ते झाडपाल्याचं जे काय म्हणलाव गुडघ्यासाठी आहे का औषध तुमच्या?
आहे ना.
काय तुझ्या गुडघ्या काय झालंय तुझ्या?
चालून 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 लय गुडघं दुखत्यात हो.
पाटोळे संध्याकाळी या.
पण काही करायचं असेल तर मांडी आड करायचं, त्याला आमचा पाठिंबा असेल काय. पण तर मागची चूक आहे ना ती परत होता कामा नाही. मग मागची चूक झाली ना तर माझ्यासारखा वाईट कोणी नाही. कुठं लावेल काडी मग कळायचं सुद्धा नाही, शेकत बसेल.
रामभाऊ आता राहिला नाही तुम्हाला.
जगू तुला कळायला पाहिजे, गावामध्ये सुशिक्षित बेकाराची संख्या वाढली. मुलाला कामधंद्याच्या हातात तोंडाला, हा कामधंदा नाही, त्यांची लग्न जमाना गेले. ही पोरं वाया जाऊ नये म्हणून आम्ही काळजी घेतोय आणि तू अशा मला पाय घासायला कसं व्हायचं पोराच्या आयुष्याचं?
रामभाऊ आपण जाऊन सांगू जगूला.
ट्रकभर पोरान गुंडान सुभाषराव आपण एकी केली तर अख्खं गाव हाणू की गुंडान?
नाही नाही गाव नाही हाणायचं.
आम्हाला हाणायला हवा आणि गणान तुम्ही पळून जावा.
सुभाषराव पुढच्या तोंडाला आम्ही असतो.
हाणावर म्हणून नियम आहे रामभाऊ.
लगेच म्हणणार बसा मिटवा, त्याला समजून सांगू.
नाही हाणायचं नाही, त्याला समजून सांगू पाटील आपण.
रामभाऊ म्हणतात रामभाऊ जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर. तुला माहित नसेल माझा हिसका, तू आला असेल जेलमध्ये चार गुंडांना भेटून, पण मी एक जर महाराष्ट्रात आवाज टाकला अरे हा कोण आलाय आमच्या गावात, जगू का मरू, तर मी अक्षरशः मरस्तवर मारायला लावीन तुला.
नशेत तू नशेत मी. <laughs> मला माहित नाही का रे तुम्हाला कोणी पाठवलंय? हम्म?
अण्णा दार उघडा की त्यांनी कुलूप.
अहो, कुलूप लावलं त्यांनी.
अण्णा.
बस.
अ, अण्णा.
अहो, जगू काय केलं हे?
ए, जग्या.
लई सोसलंय. आठ दिवस लई सोसलंय मी.
अरे काय सोसलंय तू?
अण्णा फोडकीदार.
सारखं गांजा आहे, दारू आहे, गांजा आहे, दारू आहे. कवर ऐकायचं.
अरे आता
ए जग्या कुत्रे, मी खलास करीन बाहेर येऊन.
बाळासाहेब, आता हा दरवाजा तवाच उघडल जेव्हा पोलीस येतील.